मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील एका 15 वर्ष 2 महिने वयाच्या अल्पवयीन मुलीस घरी बोलावून नेऊन आणि तिला घाबरवून जीवे मारण्याची धमकी देत बळजबरीने अत्याचार केला. या प्रकरणी आरोपी शरद रामदास नामदे, वय 24, राहणार पानमळा म्हसवड याच्या विरुद्ध म्हसवड पोलीस ठाण्यामध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेली माहिती अशी: म्हसवड येथील एका महिलेची अल्पवयीन मुलगी 20 मे रोजी सायंकाळी 11 वाजण्याच्या सुमारास म्हसवड येथील पानमळा येथे आरोपीच्या राहत्या घरी घडलेला आहे. फिर्यादी यांची पीडित मुलगी अल्पवयीन असल्याचे माहीत असून सुद्धा शरद रामदास नामदे याने घरी येऊन तिला घाबरवून जीवे मारण्याची धमकी देऊन मी तुझ्यावर खूप प्रेम करतो असे सांगून तुझ्यासोबत महत्त्वाचं बोलायचं आहे असे सांगून त्याच्या घरी नेऊन तो झोपत असलेल्या रूममध्ये नेले आणि तिला काही समजण्यापूर्वीच तिचा विनयभंग करून जबरदस्तीने तिच्या इच्छेविरुद्ध 2 वेळा शारीरिक संबंध प्रस्थापित केले, अशी तक्रार पीडित अल्पवयीन मुलीच्या आईने आरोपी शरद रामदास नामदे याच्याविरुद्ध म्हसवड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. अधिक तपास म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे करीत आहेत. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.